सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Jalgaon Chandwad या महामार्गावरील कजगावजवळ दुभाजकच्या समोरील बाजूस दिशादर्शक फलक नसल्याने सुसाट धावणाऱ्या गाड्या या दुभाजकवर आदळत असल्याने गेल्या पंधरा दिवसात तीन ते चार वाहन या दुभाजक आदळल्याने वाहनाचे मोठे नुकसान झाले आहे. तर गाडीतील प्रवाशांना किरकोळ दुखापत देखील झाल्या आहेत. दोन सप्टेंबरच्या रात्री एक खाजगी कार या दुभाजकवर आदळल्याने सदर कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तर कारमधील प्रवाशांना मुका मार बसला आहे. गेल्या आठवड्यात एक वाहन सरळ दुभाजकवर आदळत या दुभाजकमध्ये बसवलेल्या तीन ते चार लाईट्सचं पोल उखाडत नेल्याने दुभाजकमधील अनेक लाईट बंद पडल्याने या भागात अंधार झाल्याने अपघाताचा धोका वाढला असतानाच दोन सप्टेंबरच्या रात्री nashik येथील रहिवासी बाळासाहेब मंगळकर सह मुलगा दर्शन मंगळकर व आई हे तिघेजण nashik येथून तळेगाव जामनेर येथे आपल्या खाजगी कारने जात असताना जलाराम सॉमिल जवळ दुभाजक लक्षात न आल्याने दुभाजकवर आदळल्याने सदरची कार दोनशे फूट फरफटत गेल्याने कारचे मोठे प्रमाणात नुकसान झाले आहे. तर त्या प्रवास करणाऱ्या प- प्रवाशांना मुक्कामार बसला आहे. सदर कारचा जोरात आवाज आल्याने बाजूला राहतच असलेले भाजपा शहर अध्यक्ष रवींद्र पाटील, विनायक राजपूत, अनिल गडकरी, कमलेश पाटील, सोम राजपूत, विशाल पाटील हे सारे मदतीसाठी धावून आले. अपघातग्रस्त परिवारास मदत केली. सदर दुभाजकच्या समोर तात्काळ दिशादर्शक फलक व इंडिकेटर बसवण्यात यावे अशी मागणी होत आहे.
तर गाड्या अ, अ, दुभाजक न समजल्यामुळे दा ॲक्सिडेंट ॲक्सिडेंट होतात आणि दहा बारा पोल ते तुटलेले, पाच सहा पोल पाच सहा पोल तुटलेले आहेत. त्याच्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष द्यावं आणि मोठी जीवितहानी होण्याची शक्यता आहे इथं.
काही फाटे वगैरे दिसत नाही.
अधिकाऱ्यांनी ताबडतोब लक्षात म्हणजे ताबडतोब लक्ष देऊन ही काय ही कारवाई करावी आणि दुभाजक दुभाजकावर खंबे उभे करून इंडिकेटर वगैरे फलक वगैरे लावावे त्यांनी, नाही तर फार मोठी दुर्घटना होण्याची शक्यता आहे.
डिवायडर दिसत डिवायडर दिसत नाही म्हणा.
डिवायडर अजिबात दिसत नाही, रात्रीचा काही दिसत नाही. रोज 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 रात्री दोन तीन गाड्यांचा ॲक्सिडेंट होतो.
फॅमिली गाडीचं नुकसान झालेलं आहे मोठं.
जागर जनस्थानसाठी आमीन पिंजारी, कजगाव, तालुका भडगाव.